माझे वडील मला विष देऊन मारून खूप दूर फेकून आले. ते मला बोलायचे की तू आमची इज्जत धुळीला मिळवली आहेस, आमचे नाक कापले आहे. मला माहीत नव्हतं की मी असं कोणतं काम केलं होतं ज्यामुळे त्यांची इज्जत धुळीला मिळाली होती. मी फक्त एक अपंग मुलगी होते जिला या दुनियेची काहीच समज नव्हती, जिचा या समाजासोबत काहीच संबंध नव्हता. माझ्या वडिलांच्या नजरेत मी मेले होते, परंतु एका चांगल्या माणसाची माझ्यावर नजर पडली आणि त्याने माझा जीव वाचवला. आणि मग त्यानंतर मी फक्त एक अपंग मुलगी होते जिला या दुनियेची काहीच समज नव्हती, जिचा या समाजासोबत काही संबंध नव्हता. माझ्या वडिलांनी मला विष दिले होते, त्यांच्या नजरेत मी मेले होते, परंतु एका चांगल्या माणसाची माझ्यावर नजर पडली आणि त्यांनी माझा जीव वाचवला. आणि मग त्यानंतर तो मला त्याच्या घरी घेऊन गेला. तीन वर्षानंतर जेव्हा मी सतरा वर्षाची झाले तेव्हा त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं. मी त्यांच्यासोबत खूप खुश होते. एके दिवशी मोलकरीण रडत रडत माझ्याजवळ आली आणि मला बोलू लागली, ताई, माझ्याकडून हा अत्याचार बघितला जात नाही. जेव्हा मी तिला विचारलं कोणता अत्याचार, तेव्हा ती बोलू लागली, आज रात्री तुम्ही तुमच्या पलंगाखाली बघा, तुम्हाला स्वतःला सगळं काही समजेल. तुम्हाला समजेल की साहेब तुमच्यावर एवढे मेहरबान का आहेत. रात्री नवरा झोपल्यानंतर मी जसं माझ्या पलंगाखाली पाहिलं तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळच कोसळलं. असं वाटत होतं आता माझा जीवच निघून जाईल, कारण की तिथे तर. माझं नाव कविता आहे. माझे वडील एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होते. माझ्या आईला देखील जॉब करण्याची खूप हौस होती, परंतु माझे वडील तिला जॉब करू देत नव्हते. माझे वडील माझ्या आईच्या सौंदर्यामुळे तिला बाहेर जाऊ देत नव्हते. माझ्या आईचे शिक्षण माझ्या वडिलापेक्षा जास्त होते. माझी आई बोलायची की तुम्ही माझ्या शिक्षणावर जळता, त्यामुळे तुम्ही मला जॉब करू देत नाही. आणि मग यामुळे दोघांचं एकमेकासोबत भांडण व्हायचं. त्यांचं अजिबात पटत नव्हतं. नेहमी त्यांच्यामध्ये भांडणच व्हायचे. आईच्या बोलण्यामध्ये जास्त प्रभाव तिच्या मित्रमैत्रिणींचाच होता, जे नेहमीच आईला त्यांच्याकडे असलेल्या मोठ्या मोठ्या महागड्या वस्तू दाखवायचे. आईच्या मनामध्ये देखील कधीकधी इच्छा निर्माण व्हायची की ती देखील या अशा महागड्या वस्तू वापरू शकेल. तिला तिचं राहणीमान खूपच साधं वाटायचं. खरं तर आमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. माझे वडील एवढे नक्कीच कमवायचे ज्यामुळे घरातला घर खर्च आनंदाने आणि आरामात भागू शकत होता. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा दोघेही खूप खुश झाले होते, परंतु जेव्हा त्यांना समजलं की त्यांची मुलगी अपंग आहे तेव्हा ते दोघे एकमेकावर आरोप लावू लागले. त्यांना एक तंदुरुस्त अपत्य पाहिजे होते. माझ्या आईला तिच्या मैत्रिणींना सांगायला लाज वाटायची की तिची मुलगी अपंग आहे. माझे वडील तर तसेही मला त्यांच्यावरचं ओझंच समजत होते. मी पूर्ण दिवस फक्त रडत असायचे. एक आजीच होती जी माझी खूप काळजी घ्यायची, माझ्याजवळ बसायची. असंच मग मी मोठी होत गेले. मला कुठे जायची परवानगी नव्हती. मी आईवडिलांचे भांडण बघत आले होते. आईचं ते सौंदर्य माझ्यात देखील आलं होतं, परंतु त्या सौंदर्याचा काय उपयोग जेव्हा कोणी माझ्यावर प्रेमच करत नव्हतं, जिथे मला फक्त ओझंच समजलं जात होतं. माझे वडील बोलायचे, माहीत नाही कोणत्या गुन्ह्याच्या शिक्षेमध्ये आपल्याला ही मुलगी दिली आहे. खरं तर मी त्यांची एकुलती एक मुलगी होते. माझ्या आईवडिलांना अजून दुसरं मूल नको हवं होतं. फक्त मला बघून बोलायचे, ही दिसायला तर इतकी सुंदर मुलगी आहे, जर ही स्वतःच्या पायावर चालू शकली असती तर आता कोण हिच्यासोबत लग्न करेल. माझं मन करायचं की माझ्या आईवडिलांनी माझ्यावर प्रेम करावं, माझे लाड करावे, परंतु ते तर माझ्याकडे बघायला देखील तयार नव्हते. त्यांना एकमेकासोबत घटस्फोट हवा होता, परंतु सर्वात मोठे कारण मी होते. त्यांना मला एक अनाथ आश्रमामध्ये टाकायचे होते, परंतु आजीने असं होऊ दिलं नाही. मग अचानकच एक दिवस आजीची तब्येत खराब होऊ लागली. तेव्हा कोणी मला विचारत देखील नव्हतं. आजीवर उपचार देखील केले जात नव्हते. आणि मग ती एक महिन्यानंतर मला कायमची सोडून निघून गेली. मी खूप रडले होते. मी विचार करत होते की देवाने देखील मला त्याच्याजवळच बोलून घ्यावं. आजीचा मृत्यू होऊन काही दिवस उलटले होते की तेवढ्यात आईवडिलांचे भांडण खूप जास्त वाढलं. आई तिचा सर्व राग मला मारून व्यक्त करायची. तिने कधीही मला कोणत्या डॉक्टरला दाखवलं नव्हतं. काय माहीत मी बरी देखील झाले असते. पण आता तर माझी आई माझ्या वडिलाच्या गैरहजेरीमध्ये परपुरुषाला देखील भेटू लागली होती. आईने मला सक्तीने मनाई केली होती की ही गोष्ट मी कोणालाही सांगायची नाही. मग एके दिवशी त्या आईवडिलामध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून खूप मोठे भांडण झाले. त्यानंतर आई माझ्याजवळ आली आणि मला तिच्या हाताने भरून घालू लागली. मी हैराण झाले की आईला आज काय झालं आहे, जी मला स्वतःच्या हाताने जेवण भरवत आहे. परंतु मला माहीत नव्हतं की त्या जेवणामध्ये विष मिसळलं आहे. जेवण झाल्यानंतर जेव्हा मी बेशुद्ध झाले आणि माझ्या वडिलांना वाटलं की मी मेले, तेव्हा त्यांनी मला उचललं आणि एका जागी घेऊन आले.
त्यावेळेस माझं वय चौदा वर्ष असेल. मी ऐकलं होतं की आईवडील स्वतःच्या मुलावर खूप जास्त प्रेम करतात, परंतु स्वतःच्या मुलाला गरम हवा देखील लागू देत नाही. परंतु मला विष देताना माझ्या आईवडिलांचे हातपाय देखील थरथरले नव्हते. त्यांच्यामध्ये कदाचित माणुसकीच संपली होती. त्यांना त्यांचा प्रवास वेगवेगळा करायचा होता. पण जर असं होतं तर त्यांनी मला सांगायला हवं होतं. मी कुठे त्यांच्या मार्गामध्ये अडथळा आणला असता? मला मारण्याची काय गरज होती? कदाचित त्यांना असं वाटत होतं की त्यांनी मला मारून टाकलं आहे. बोलतात ना की मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा मोठा असतो. मी खरंच मेले असते, परंतु ऐनवेळेला एक चांगल्या गृहस्थाने माझा जीव वाचवला. मी दवाखान्यात बेडवर होते. मी खूप हैराण झाले होते. आजच्या जगात कोण इतकं करतं? येथे तर माझ्या स्वतःच्या सख्ख्या आईवडिलांनी मला कचऱ्यात फेकून दिलं होतं. माझ्यासाठी तो एक खूप मोठा धक्का होता. त्याने मला विचारलं की तू कोण आहेस आणि तुला विष कोणी दिलं आहे? मी म्हणाले, माझे आई वडील मी अपंग असल्यामुळे माझा तिरस्कार करत होते, माझ्यापासून सुटका मिळवून इच्छित होते. त्यामुळे त्यांनी मला विष खाऊ घातलं. ते मला त्यांच्या घरी घेऊन आले. तो माणूस दिसायला खूप सुंदर होता. त्याचं घर देखील खूप मोठं होतं आणि सुंदरही होतं. मला तो एका श्रीमंत घरातला वाटला. मी त्या गृहस्थाला विचारलं की तुमच्या घरामध्ये कोणीच राहत नाही का? तेव्हा तो बोलू लागला की माझं देखील या जगामध्ये कोणीच नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्त तिथे राहू शकता. सुरुवातीला तर मी थोडी घाबरलेली होते, कारण एखाद्या परपुरुषाच्या घरामध्ये मी कशी राहू शकत होते. परंतु माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मी त्याला म्हणाले की तुम्ही मला काहीतरी काम द्या. तेव्हा तो हसून बोलू लागला, तू काम करण्यासाठी या जगामध्ये आली नाहीस, कारण माझ्या घरामध्ये खूप सारे नोकर आहेत. मग त्यानंतर तो देखील माझी खूप काळजी घेऊ लागला. वेळ असंच निघून चालत गेलं. जेव्हा मी सतरा वर्षाची झाली तेव्हा मी मनातल्या मनात त्याच्यावर प्रेम करू लागले. मला तो आवडू लागला होता, परंतु मी कधीही त्याला याबद्दल सांगितले नाही. मग एके दिवशी अचानक त्याने मला लग्नाबद्दल विचारलं. मी तर खूपच हैराण झाले होते. त्याच्यासारखा सुंदर मुलगा माझ्यासोबत लग्न करेल? परंतु ते सर्व खरं होतं. मग त्याने मला खूप सारी शॉपिंग करून दिली, मला प्रत्येक गोष्ट घेऊन दिली आणि मग त्यानंतर त्याने माझ्यासोबत लग्न केलं. त्याच्यासोबत मी खूप खुश होते. आता मी त्याच्या घराची मालकीण होते. देवाने माझ्यासारख्या अपंग मुलीला देखील किती चांगला जीवनसाथी दिला होता. त्याचं नाव प्रशांत होतं.
रोज कामावरून परत घरी येताना तो माझ्यासाठी ताज्या गुलाबाचे फूल घेऊन यायचा. मला घरातलं कोणतंच काम करू देत नव्हता. मी रोज त्याच्यासाठी नटायचे. त्याने सांगितले की त्याचा खूप मोठा बिझनेस आहे आणि तो खूप श्रीमंत आहे. त्यामुळे मी खूपच निर्धास्त झाले. मला त्याच्यासोबत घेऊन जाताना त्याला कधीच लाज वाटत नव्हती. मी प्रत्येक पार्टीमध्ये त्याच्यासोबत जायचे. त्याचे सगळे फ्रेंड्स खूप आश्चर्यचकित होत होते की इतक्या सुंदर माणसाने एका अपंग मुलीसोबत लग्न कसं काय केलं. मीही खूप सुंदर होते, परंतु बोलतात ना, आनंदाची वेळ जास्त नसते, त्याला कोणाची ना कोणाची तरी नजर नक्कीच लागते. मी देवाकडे प्रार्थना करायची की माझ्या प्रशांतला आणि माझ्या सुखाला कोणाचीही नजर लागू नये. मी नेहमी देवाकडे प्रार्थना करायची की माझ्या आनंदाला आणि माझ्या सुखाला कोणाचीही नजर लागू नये. मी आणि प्रशांत एकमेकासाठी खूप खुश होतो. एके दिवशी नोकरानी जेवण देण्यासाठी माझ्याकडे आली तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, मला हा अत्याचार पाहवत नाही. मी तिला विचारलं, कोणता अत्याचार? त्यावर ती बोलू लागली की रात्री साहेब झोपल्यावर तुम्ही तुमच्या पलंगाखाली नक्की बघा. मी विचारलं, तू हे काय बोलतेस? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, मी काहीही सांगू शकत नाही. जर साहेबांना समजलं तर माझ्यावर खूप स- मोठं संकट येईल. परंतु तुम्ही नक्की पलंगाखाली बघा प्लीज, पण साहेबांना काहीही सांगू नका, नाहीतर ते मला कामावरून काढून टाकतील. मी हैराण झाले की ही तर माझ्या नवऱ्याच्या विश्वासातली कामवाली आहे. जर मला कुठं जायचं असेल तेव्हा तीच माझी व्हीलचेअर पकडायची. मी खूप हैराण झाले. त्या रात्री मी माझा नवरा झोपण्याची वाट पाहू लागले. शेवटी पलंगाखाली काय आहे? मी खूप हैराण झाले. त्या रात्री मी माझा नवरा झोपण्याची वाट पाहू लागले की शेवटी असं पलंगाखाली काय आहे? माझ्या तर मनात देखील कधीच विचार आला नव्हता की पलंगाखाली असं काय असेल. की नवरा झोपल्यानंतर जेव्हा मी पलंगाखाली वाकून पाहिलं तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण तिथे हाताने बनवलेल्या चार बाहुल्या पडलेल्या होत्या. त्या चारही बाहुल्यांचे पाय तुटलेले होते आणि त्यांच्यावर सुया टोचलेल्या होत्या. त्या सगळ्या दिसायला देखील माझ्यासारख्या दिसत होत्या. मी खूप घाबरले. माझं शरीर थरथरू लागलं. मी या विचारात अडकले होते. माझ्या डोक्यात फक्त तोच विचार चालू होता. मला माझ्या नवऱ्याला हे सगळं विचारायचं होतं, परंतु त्याच वेळेला मला त्या कामवालीचा घाबरलेला चेहरा आठवला.
तिने तर माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी कोणालाही काहीही सांगणार नाही. ती बोलायची की मी तुमची शुभचिंतक आहे, परंतु तुम्ही जर साहेबांना सांगितलं तर ते तुमच्यासोबत देखील काहीतरी वाईट करतील आणि मला देखील कामावरून काढून टाकतील. मी माझ्या लहान लहान मुलांना काय जेवायला देणार? दुसऱ्या दिवशी सकाळी त्या कामवालीला विचारलं तर बेडच्या खाली चार बाहुल्या होत्या. त्या सकाळच्या वेळेला तिथून गायब झाल्या होत्या. तू सांग, असं काय आहे जे तू माझ्यापासून लपवतेस? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, तुम्हाला माहीत नाही का, तुम्हाला असं वाटत नाही का की तुमच्यावर कोणी इतकं मेहरबान का आहे? त्यामागे नक्कीच काही ना काहीतरी कारण असणार ना. तुमच्या आधी इथे खूप साऱ्या मुली आल्या होत्या, त्या दिसायला अगदी सुंदर होत्या. साहेबांनी तुमच्याप्रमाणे त्यांच्यासोबत देखील लग्न केले होते. मग त्यानंतर तिने तिचे बोलणं मध्येच थांबवलं आणि मग बोलू लागली, ताई साहेब, तुम्ही खूप साध्या आहात. तुम्ही जरा साहेबापासून सावध राहा. मला तुमची मदत करायची आहे. मला माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता. मी म्हणाले, पहिले मला हे सांग की या भावल्यांचा काय प्रकार आहे. तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, पहिल्या ताईसाहेबांच्या बेडखाली देखील अशा चार बाहुल्या साहेबांनी ठेवल्या होत्या. मी स्वतः पाहिलं होतं. मग त्यानंतर काही दिवसानंतर ताईसाहेबांचा मृत्यू झाला. साहेबांनी सांगितलं कोणालाही ही गोष्ट सांगायची नाही. आम्हा सगळ्यांना देखील हे सांगायला मनाई केली होती. नोकरांचं बोलणं ऐकून मला तर वेगळंच टेन्शन आलं. मला सांग तू आता मी काय करायला पाहिजे? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, तुम्ही इथून पळून जा. इथून पुढे दूर एक एन जी ओ आहे, तिथे अपंग आणि अनाथ मुलींना ठेवलं जातं. तुम्ही तिथे जा. मी त्या बाहुल्या बघून आणि नोकरांचं बोलणं ऐकून खूप घाबरले होते. माझा नवरा तर माझी इतकी काळजी घेत होता. माझ्या उपचारासाठी नेहमीच टेन्शनमध्ये असायचा. तो बोलायचा की मी डॉक्टरसोबत बोललो आहे, तुझा इलाज नक्की होईल. कोणी मला इतकं पसंत करेल, इतकं प्रेम करेल, मग तो हे सर्व कसं करू शकत होता? मला तर काहीच समजत नव्हतं की मी कोणावर विश्वास ठेवू आणि कोणावर नाही. कामवाली अजून एका कामवालीला घेऊन आली. तिने देखील तेच काम सांगितलं. आता तर मी खरंच खूप घाबरले होते आणि त्या दिवशी घरातून पळून गेले. मी एन जी ओमध्ये जात होते की इतक्यात माझ्या आईने मला पाहिले आणि गाडी थांबवून माझ्या जवळ आली. ती मला जिवंत पाहून रडू लागली. मी माझ्या आईला बघून घाबरले की माहीत नाही घरी जाऊन ती पुन्हा मला विष तर देणार नाही ना. परंतु मी पळून देखील जाऊ शकत नव्हते. माझ्या डोळ्यामध्ये भीती पाहून तिला खूप लाज वाटली होती.
ती मला बोलू लागली, बाळा मला माफ कर, मी तुझ्यासोबत जे काही केलं ते खूपच चुकीचं केलं. मला वाटलं होतं की तू मेली आहेस, परंतु तू तर जिवंत आहेस. ती माझ्याजवळ येऊ लागली. मला तिचा खूप राग येत होता. मी बोलू लागले, खबरदार जर तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला कधीच माफ नाही करणार. ती माझ्या जा पायाजवळ पडली आणि बोलू लागली, मला माफ कर, त्या दिवशी तुला मारावं हा माझा निर्णय नव्हता ग, तो तर निर्णय तुझ्या वडिलांचाच होता. मी खूप मजबूर होते, परंतु आता तू माझ्यासोबत राहशील. तुझा बाप माझ्यापासून वेगळा झाला आहे. ती रडू लागली आणि बोलू लागली, माझ्यावर विश्वास ठेव, माझ्या आतल्या मायेला समजून घे, फक्त मला एक संधी दे. माझं देखील मन भरून आलं. मी तिला मिठी मारून खूप रडले. ती मला तिच्या घरी घेऊन आली. मी विचारलं, पप्पांचा आणि तुझा घटस्फोट झालाय का? तेव्हा आई बोलू लागली की मला तुझ्या वडिलांसोबत राहायचं नव्हतं, मला पैशाची लालच होती. मला तुझ्या वडिलांचा एक मित्र आवडायचा, म्हणजे त्या दिवशी तुझ्या वडिलांना ही गोष्ट समजली आणि त्यांनी मला घटस्फोट दिला आणि त्यांनी दुसरं लग्न केलं. तर त्यानंतर देखील शांतता मिळाली नाही, परंतु मला समजलं की कोणताच पुरुष विश्वासाच्या लायकीचा नाही. माझ्या घटस्फोटानंतर तो देखील माझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हता. मी नोकरी शोधायला सुरुवात केली. मग त्यानंतर मला नोकरी देखील मिळाली. जेव्हा मी नोकरी करायला सुरुवात केली तेव्हा मला जाणीव झाली की मी काय केलं आहे. कितीतरी जोडपे मुलांसाठी तळमळत आहेत, देवाकडे प्रार्थना करतात, देवाकडे नवस करतात, जेणेकरून त्यांना मूल व्हावं. तू मला खरंच माफ कर. मी अजून माझ्या आईला असं माफी मागताना पाहून मला खूप त्रास होत होता. मी तिला माफ केलं. ती खूप खुश झाली. आई बोलू लागली, आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. इतकी वर्षे तू कुठे राहिली होतीस? मग मी आईला माझी सगळी कहाणी सांगितली. तेव्हा आई रडत बोलू लागली, हे सगळं माझ्यामुळं झालं आहे. मी चांगली आई नाही. माझ्यामुळेच तुला इतक्या अडचणी सहन कराव्या लागला. तू तुझ्या आईला माफ कर, परंतु आता मी तुला कधीही तक्रारीची संधी देणार नाही. एक चांगली आई होऊन दाखवीन. आता मी तिच्या घरी राहू लागले. ते माझ्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करायची. आई अजूनही दिसायला सुंदर होती. ती एक लग्न झालेल्या मुलीची आई वाटत नव्हती. कोणीही अगदी सहज धोका होऊ शकला असता. तिचं वय आणि तिच्या एकंदरीत राहणीमानावरून तिची ती माझी बहीणच वाटायची. आताही तिच्यावर खूप सारे पुरुष जीव ओवाळून टाकायचे. आईने सांगितलं, मी जिथे जॉब करते हे घर मला त्याच कंपनीने दिले आहे. ऑफिसकडून मला एक गाडी देखील मिळाली आहे. माझी आई एका मोठ्या पोस्टवर काम करत होती.
तुम्ही मला सांगितलं की मी लवकरात लवकर तुला माझ्या नवऱ्याकडून तुला घटस्फोट मिळवून देईल. तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. आता तू एकटी नाही आहेस, तुझी आई तुझ्यासोबत आहे. मी खुश झाले की मी एकटी नाही. मला कुठे ना कुठे माझ्या नवऱ्याला सोडण्याचं दुःख नक्कीच होत होतं. मला अजूनही त्या माणसाच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे हे माहीत नव्हतं. आई ऑफिसवरून घरी आल्यावर माझ्यासोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायची. मला सांगायची की मी आता माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सोडून दिलं आहे. सगळ्या मला कमीपणा दाखवायच्या. त्यांनी माझ्या आत विष कालवलं होतं. मी म्हणाले, माणूस तर चुकामधूनच शिकतो. तेव्हा माझी आई एकदम शांत झाली. मला तिथे राहून एक महिना झाला. एके रात्री मला तहान लागल्यामुळे मी उठले आणि किचनकडे येऊ लागले. परंतु मला माझ्या आईच्या खोलीतून आवाज येत होता. माझ्या मनात जरा कुतूहल निर्माण झालं. मी विचार केलं, बघूया तर रात्रीच्या वेळी आईच्या खोलीमध्ये कोण असू शकतं. आईने तर सांगितलं होतं की तिने तर सर्वांसोबत संबंध तोडले आहेत. मी बाहेर थांबून ऐकलं तर मला एका पुरुषाचा आवाज येत होता. आईला तो माणूस बोलत होता, तो लवकरात लवकर तुझ्या मुलीला घटस्फोट मिळवून दे. तो आईचा बॉस होता, पण रात्रीच्या या वेळेला तो आईच्या खोलीत? मला हे सगळं अजिबात पटत नव्हतं. मग तो बोलू लागला, तू जे माझ्यासोबत लग्न करायचं स्वप्न पाहतेस, तुझं ते स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तू माझं काम करशील. जर मी तुझ्याकडून माझं घर आणि गाडी काढून घेतली तर तू रस्त्यावर येशील. तू अजूनही तुझ्या मुलीला घटस्फोट मिळवून दिला नाहीस. मी इतकं काही केलं तुझ्यासाठी. तुझ्या मुलीच्या कामवालीला पैसे दिले, तिला घरातून हकलवून लावलं, तुझ्या मुलीच्या मनामध्ये संशय निर्माण केला, खोटे बाहुले बोलून पलंगाखाली ठेवले. ती अपंग मुलगी माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये मला नको आहे. मी हैराण होते. हे तर माझ्याबद्दलचेच बोलणे होते. नक्कीच तो माणूस माझ्या नवऱ्याचा बाप होता. माझी आई बोलू लागली, जसं तू बोलणार तसंच होणार. आता तुला तक्रार करण्याची संधीच मिळणार नाही. मी माझ्या मुलीच्या मनामध्ये माझी जागा निर्माण केली आहे. ती खूप साधी भोळी आहे. मी तिच्याकडून सही करून घेईल. आता मला सर्व काही समजलं होतं. मला आता माझ्या स्वतःच्या कमी बुद्धीवरचा खूप राग येऊ लागला होता की मी इतका माझ्यावर प्रेम करणाऱ्या नवऱ्यावर विश्वास ठेवला नाही. मी किती सहजपणे त्यांच्या जाळ्यात ओढली गेले. जी आई स्वतःच्या मुलीला विष देऊ शकते ती अचानक इतकी चांगली कशी का होऊ शकते? हा तर व्यवस्थित असलेला प्लॅन होता. ती कामवाली देखील या सर्वांमध्ये सामील होती. मी त्यांच्या बोलण्यामध्ये आले होते.
त्यांनीच तर चार बाहुल्या माझ्या पलंगाखाली ठेवल्या असतील आणि त्यावर मुलीच्या गोष्टी देखील असंच काहीतरी सांगितलं असेल. मला एकदम गुदमरल्यासारखं वाटू लागलं. मला तिथून बाहेर निघायचं होतं. दुसऱ्या दिवशी आई ऑफिसला गेली तेव्हा मी तिची कामवाली माझ्यावर नजर ठेवण्यासाठी आली. मी तिला म्हणाले, माझी मदत कर, मी तुला तू सांगशील ती रक्कम द्यायला तयार आहे. मला माझ्या नवऱ्याच्या घरी घेऊन चल. माझी आई खूपच अत्याचारी आहे. माझी आई अजिबात बदललेली नव्हती. तिने फक्त माझ्यासोबत चांगलं असल्याचं नाटक केलं होतं. मी सांगितले की ती माझा घटस्फोट करून देणार आहे. तिला माझा संसार उद्ध्वस्त करायचा आहे आणि अजून देखील त्या श्रीमंत माणसासोबत लग्न करून ती मला सोडून निघून जाईल. तू माझी मदत कर. कदाचित त्या कामवालीलाच माझ्यावर दया आली. तिला देखील पैशाची गरज होती, त्यामुळेच ती माझी मदत करण्यासाठी तयार झाली. मी गाडी करून सरळ माझ्या नवऱ्याजवळ गेले. माझा नवरा माझ्या आठवणीमध्ये खूपच उदास झाला होता. त्याला बघून मलाही खूप आनंद झाला. तोही बोलू लागला, तू कुठे निघून गेली होतीस? मला न सांगता कुठे गेली होतीस तू? मी तुला कुठे कुठे नाही शोधलं. असं माझ्याकडून काय चुकलं? असं काय घडलं होतं ज्यामुळे तू मला सोडून गेलीस? मग मी त्याला सगळं काही सत्य सांगितलं. मी म्हणाले की मी घाबरले होते, मला माफ कर, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला. मी चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला. मी त्या दिवशी माझ्या आईचं आणि माझ्या सासऱ्याचं बोलणं ऐकलं. सगळं बोलणं माझ्या नवऱ्याला सांगितलं. माझी आई आणि तुझ्या वडिलांनी आपल्याला वेगळं करण्याचा एक प्लॅन बनवला होता. हे दोघे मिळालेले आहेत. तुझे वडील माझ्यासारख्या अपंग मुलीला स्वतःची सून म्हणून स्वीकारू शकत नाहीत. त्यांना तुझ्या खांद्याला खांदा मिळून चालणारी मुलगी पाहिजे, जिच्यामध्ये काहीच कमतरता नसेल. ते माझ्या आईसोबत एका अटीवर लग्न करायला तयार आहेत. त्यांची अशी इच्छा होती की पहिले त्यांनी माझा तुझ्यासोबत घटस्फोट करावा. माझ्या नवऱ्याला ही सर्व काही समजल्यानंतर तो खूपच हैराण झाला होता. तो बोलू लागला, माझा बाप चांगला माणूस नाही, त्यामुळेच मी त्यांच्यापासून वेगळा राहतो. त्यांना अशा गोष्टी करण्याची सवयच आहे. प्रत्येक सुंदर मुलीला ते लग्नाचे स्वप्न दाखवतात. स्वतःच्या पैशाच्या जोरावर त्या मुलीसोबत खेळतात आणि मग जेव्हा त्यांची भूक भागते तेव्हा तिला सोडून देतात. त्याचा अर्थ माझ्या नवऱ्याचा बाप माझ्या आईला स्वतःच्या स्वार्थापोटी वापरत होता. तिच्यासोबत लग्न करणार नव्हता. मी त्या कामवालीला कामावरून काढून टाकलं. माझ्या नवऱ्याने पुन्हा माझा हात पकडला. नवऱ्याने मला वचन दिलं, मी तुला कधीच सोडणार नाही. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. आता मी ठरवलं होतं की कोणी काहीही बोलू दे, मी माझ्या नवऱ्यापासून कधीच दूर जाणार नाही व कुणावरही विश्वास ठेवणार नाही. आणि आता आम्ही सुखाने संसार करत आहोत.
तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.